सध्या तुम्ही पाहत आहात श्री संत भगवान बाबा चौक. केजमधील कानेरी रोड लगत असलेल्या श्री संत भगवान बाबा चौकाची सध्या अशा प्रकारे दयनीय अवस्था झाली आहे. अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आणि रहदारीच्या ठिकाणी हा चौक काही युवकांनी मोठ्या कष्टातून आणि अथक प्रयत्नातून उभा केला होता. मात्र गेल्या काही दिवसापासून याची वाताहत कशा प्रकारे चालू आहे हे आपण पाहत आहात. बाबांच्या प्रेमींनी याकडे दुर्लक्ष केल्याने हा चौक मोडकळीस आला आहे. म्हणून या चौकाला दुरुस्तीची आवश्यकता आहे. मात्र याकडे कोणाचेच लक्ष नसल्याने या चौकात डोलणारा झेंडा सध्या हिरमुसलेला दिसत आहे. चौकाच्या दुरुस्तीची त्याला प्रतीक्षा आहे. विविध प्रकारच्या जाहिरातीची पत्रकं लावून चौकाचे विद्रूपीकरण काही लोक करत आहेत. हे थांबले पाहिजे. समाजप्रेमी युवकांनी पुढाकार घेऊन हा चौक सुशोभित करणे आवश्यक आहे, परंतु तसे होताना दिसत नाही. म्हणून श्री संत भगवान बाबा उत्सव समितीने तरी या चौकाची दुरुस्ती करावी अशी मागणी संत भगवान बाबावर प्रेम करणाऱ्या सामान्य जनतेतून सध्या होत आहे. न्यूज वन रिपोर्टकरिता मी रामदास तपसे, केज. पाहत रहा आपलं चॅनल, आपली बातमी, न्यूज वन.
काल जे आम्ही धान्य वाटप केले, मोहम्मद हमीद नूर चॅरिटेबल ट्रस्ट, हे ट्रस्ट आम्ही केवळ सामाजिक कार्यासाठी चालू केलेलं आहे. सध्याची परिस्थिती एवढी बिकट आहे की समाजात आज एक खूप गरीब लोक आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे. अशा महिलांना एक आधार देण्यासाठी आम्ही एक निराधार म्हणून, जन आधार म्हणून एक ग्रुप चालू केलं. त्या ग्रुपच्या वतीने 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ, 5 किलो साखर काल आम्ही जे वाटप केलं, अनेकांच्या डोळ्यात पाणावले की आज आम्हाला खरं तर गरज होती, म्हणले की आमच्या घरात साखर नव्हती. हे बघून आम्हाला एक असं वाटलं, हे प्रोग्राम आम्ही लगभग नाहीतरी एक 5-6 वर्षापासून चालू आहे. हे एवढंच आहे की आज आम्हाला तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायची असे हे वाटलं आम्हाला की जे लोक दानशूर आहे त्यांनी पुढे यावा, जे कुणाची इच्छा असते 10 रुपये लावायची त्यांनी लावावा, संबंधित जे संस्थेचे पदाधिकारी यांना भेटावा आणि याच्यानंतर याच्या पुढचे जे कार्य आहे आम्ही तो वाढवणारच आहे. जसं की निराधार आहे, वयोवृद्ध आहे, अनाथ मुलं आहे. याआधी आम्ही काही लोकांना शालेय साहित्य वाटप केलं, काही वृद्धांना रस्त्यावर पडले होते त्यांना दवाखान्यात नेलं. हे काम तर आमचं सुरूच राहणार आहे. तर ज्या लोकांना आमच्यासोबत अगर चांगलं काम करायची अगर इच्छा असेल तसे नाही यावं. काय आम्हाला याच्यात काय राजकारण करायचं नाही, केवळ सामाजिक कार्य आमचा एक हेतू आहे. आम्ही स्वतःच्या समाधानी हे जी करतात फक्त आमच्या स्वतःच्या समाधानासाठी. त्यामुळे ज्या लोकांना अगर 10 रुपये किंवा जी बी मदत करायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, तेवढीच अपेक्षा, दुसरं काय.